नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे G O V and N G for all. आज आपण पाहणार आहोत की पोषण ट्रॅकरमध्ये कशा प्रकारे आपण T H R हा भरू शकतो. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा, म्हणजे तुम्हाला पुढे येणारे व्हिडिओ लवकरात लवकर पाहता येतील. तर चला पाहूया. सर्वप्रथम आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन उघडावं लागेल. तर स्क्रीन आपल्या मोबाईलमध्ये असलेल्या पोषण ट्रॅकर या ॲप्लिकेशनवर जाऊन त्यावर क्लिक करावे. त्यानंतर पोषण ट्रॅकर उघडण्याची आपण वाट पाहूया. या ठिकाणी अंगणवाडी वर्कर हे ऑप्शन निवडून समोरील होम या पेजमधील साठा नोंदणी करा किंवा रजि-, स्टॉक रजिस्टर या ऑप्शनवर क्लिक करायचं. या ठिकाणी अशी स्क्रीन आपल्यासमोर येते. त्यामध्ये आपल्याला T H आरमधील लाभार्थी म्हणजे गर्भवती स्त्री, स्तनदा माता किंवा मुले दिसतात. त्यासाठी आवश्यक असलेला साठा दिसतो, आपण जोडलेला साठा आणि त्यानंतर आपण त्यामध्ये किती वाटलेलं आहे ते दिसते. त्यानंतर खाली ॲड स्टॉक या ऑप्शनवर क्लिक करून गर्भवती मातेसाठी आपल्याला जितके आपल्याला पॅकेट्स आलेले आहेत ते पॅकेट्स या ठिकाणी टाकायचे. इथं आपल्याला दोन महिन्याचा आहार दिला जातो, तर तो आहार दोन भागामध्ये विभागून म्हणजे अर्धा या महिन्यासाठी आणि अर्धा पुढच्या महिन्यासाठी टाकायचा. तर जर आपल्याला वीस पाकिटं आले असेल तर दहा या महिन्यामध्ये आणि दहा पुढच्या महिन्यामध्ये असं डिवाईड करून तो आहार या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर इथं आपण बघा गरोदर मातांसाठी छत्तीस जे पॅकेट्स आहेत ते या महिन्यासाठी आलेले आहेत. त्यानंतर स्तनदासाठी बारा पॅकेट्स आपल्याला या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर जे मुलं आहेत शून्य सहा महिने ते तीन वर्षातील त्यांच्यासाठी एकशे आठ पॅकेटं, तर कमी वजनाच्या मुलांसाठी आपल्याला या ठिकाणी चा दोन पॅकेट या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर आपल्याला तारीख जोडायची आहे की कोणत्या तारखेला आपल्याला तो आहार आलेला आहे. ओके करून ॲड स्टॉक या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. Stock has been added successfully म्हणजे आपला स्टॉक या ठिकाणी ॲड झालेला आहे. बघा, प्राप्त झालेल्या साठ्यामध्ये आपण जोडलेला साठा आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. एकशे अठ्ठावन्न पॅकेट आपण पूर्णपणे जोडलेले आहे असं आपल्याला खाली त्यांनी दाखवलेलं आहे दोन तारखेला जो आहार आलेला आहे त्यामध्ये. तर अशा प्रकारे आपण आहार या ठिकाणी जोडू शकतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या इतर अंगणवाडी सेविकाताईंशी, जेणेकरून त्यांना सुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल आणि आपलं काम अद्ययावत करता येईल. Thank you.